मी मला डावलण्याचा विषय नाही, मला नगराध्यक्ष व्हायचं नव्हतं पहिली गोष्ट. पण जो मनुष्य आज या क्षणापर्यंत पक्षात नाही त्याला पक्षात घेऊन तुम्ही उद्या उमेदवारी देणार, आणि ज्यांनी तुमच्यासाठी काबाड कष्ट केले वीस वीस वर्ष, आज तुम्ही मिनिस्टर आहात या पोरांच्या त्यागामुळे आहात, त्यांचं काय करायचं हे सोडून त्यामुळे अशा पद्धतीनं कार्यकर्ता राहतो का? संघटना टिकते का? आणि ही संघटना उद्या संपली तर तुम्ही उद्या तिथं नेते दिसणार आहे का? हे याचं कोणी गणितच मांडणार मांडणार नसेल आणि किती अंतकरणापासून सांगितलं तर ह्यांना काहीतरी ह्यांचं भांडण पडलंय, त्यांचं भांडण, सगळ्याचे अन्याय सहन करून इथपर्यंत आलोय मी. मला नाही काय वाटत कोणाचं, मला काहीच नको होतं ना अध्यक्षपद नव्हतं, ते म्हणले महामंडळ मला काही नको होतं. सन्मान, आत्मसन्मान प्रामाणिक कार्यकर्त्याचा कुठंतरी ठेवा. त्या आम्ही काय स्वतःसाठी करत होतो.
तुमची भूमिका ठाम आहे. राजीनामा.
भूमिका ठाम आहे. उद्या मी माझ्या पक्षाचा जे आजपर्यंत काम केलं त्या पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात माझीच उमेदवारी आहे, तर माझी नैतिकता मला असं सांगते की या ठिकाणी आपण राजीनामा देऊनच पुढे गेलं पाहिजे. त्यामुळे जिल्हाध्यक्षपदाचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पण मी या ठिकाणी राजीनामा देतोय.